आपण त्र्यंबक दरवाजाकडे जाणार आहे, जे विश्रामगड किल्ल्यावरील अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. तर तुम्हाला त्र्यंबक दरवाजा दाखवतो. त्र्यंबक दरवाजा, या दरवाजाला त्र्यंबक दरवाजा नाव का देण्यात आलं आहे? कारण ज्या दिशेने त्र्यंबक दरवाजा आहे त्या दिशेने आपलं त्र्यंबकेश्वर आहे, म्हणून या दरवाजाला त्र्यंबक दरवाजा असं नाव देण्यात आलेलं आहे.
पुढे पुढे चल पुढे.
तर तुम्ही दरवाजा बघू शकता. विश्रामगड किल्ल्यावरती येण्यासाठी जी मूळ वाट होती ती या दरवाजामधूनच ही मूळ वाट होती आणि समोरून जी वाटेने आपण आलो ती वाट आता प्रचलित झालेली आहे, लेकिन पण मूळ वाट ही आहे. त्र्यंबक दरवाजापासून ही मूळ वाट आहे. येथील या वाटेनेच पूर्वी लोक किल्ल्यावरती यायचे आणि हा आपला त्र्यंबक दरवाजा आहे. या दिशेने त्र्यंबकेश्वर आहे, त्यामुळे या दरवाजाला त्र्यंबक दरवाजा हे नाव दिलेलं आहे. आता आपण लवकरच पट्टाई मातेच्या मंदिराकडे जाणार आहे आणि इथे एक मंदिराच्या जवळच एक हौद आहे, ज्याला 12 महिने पाणी आहे आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे. पर्यटक इथे आपल्यासाठी पाणी वगैरे पिऊ शकतात. इथं 12 महिने पाणी असते आणि इथं जवळच पट्टाई देवीचं मंदिर आहे. हे बघा, देवीच्या मंदिराजवळच हे हौद आहे. हे हौदामध्ये असं पाणी आहे. ते आपल्या सेफ्टी पण केलेलं आहे व्यवस्थापन समितीने आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे. इथं आपण 12 महिने हे पाणी पिऊ शकतो.